नमस्कार, मी अजय मुनोत, आम आदमी पार्टी पुण्याकडनं आलोय.
आज आपण करमाळा या ठिकाणी भेट दिली आहे, काय कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाली?
पक्ष वाढवायच्या दृष्टीने आम्ही इथे प्रयत्न करतोय आणि आम्ही वेगवेगळ्या टीम्स करून आता लोकांना प्रशिक्षण देतो, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा, की पक्ष कसा वाढवता येईल, मुद्दे कसे समजून घेता येईल लोकांचे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, तर त्याच्यात आम्हाला म्हणजे बजेटनुसार काय काय अजून नवीन गोष्टी करता येतील, लोकांना काय सोयी सुविधा देता येतील, त्या दृष्टीने आम्ही अभ्यासही सुरू केला आहे.
करमाळ्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आपण लढवणार आहात का? काय कार्यकर्त्यांनी सांगितलं?
हो, आता त्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही आधी सगळी माहिती घेतोय, म्हणजे आम्हाला ठोस अनाउन्समेंट्स करता येतील.
दिल्लीमध्ये आता काही महिन्यांमध्ये निवडणुका लागतील विधानसभेच्या.
हो.
तिथं वारं चांगल्या प्रकारे आता व्हायला लागलेला आहे.
हो हो नाही, दिल्ली
आरोप प्रत्यारोपाच्या फैरी त्या ठिकाणी एकमेकांवर होत आहे.
बरोबर.
काय सांगाल?
बरोबर. नाही, दिल्लीत तिथल्या लोकांना भ्रमित करता येतील असं काहीच नाही आहे. लोकांनी त्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत दिल्ली सरकारच्या, अरविंद केजरीवालांच्या, आम आदमी पक्षाच्या, त्यामुळे लोक खूप खुश आहेत आणि कुणी काही केलं तरी दिल्ली ही केजरीवालांचीच आहे.
ज्या प्रकारे आता आपण सांगत आहात की दिल्ली ही अरविंद केजरीवालांचीच आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा विरोधी पक्ष आहेत, ते म्हणत आहेत की EVM मध्ये घोटाळा झालेला आहे आणि आता जसं आपण सांगत आहात की दिल्ली केजरीवालांची आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकार जर आपल्याकडे सत्ता नाही आली तर ते आरोप केले जातील.
बरोबर. नाही, महाराष्ट्राचं राजकारण वेगळं आहे थोडंसं. इथे जास्त लक्ष द्यायची गरज आहे. मुद्दे सेम आहेत. हेल्थ केअर इथेही लोकांना हवंय. चांगलं शिक्षण, मोफत दर्जेदार शिक्षण इथेही देणं शक्य आहे, त्याची गरजही आहे. आम्ही सत्तेत आलो तर जास्त काम करू, पण नाही तरी आमचे प्रयत्न सुरू असणारच आहेत. म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की इथले जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना आम्ही दिल्लीतले जे प्रशिक्षण घेऊन आलेले शिक्षक आहेत परदेशातनं आणि ज्याच्यामुळे तिथली शिक्षणाची गुणवत्ता सुधारली आहे, तर तिथल्या शिक्षकांना, आमच्या दिल्लीच्या शिक्षकांना आम्ही इथे पण पाठवणार आहोत. म्हणजे आम्ही सत्तेत जरी नसलो तरी इथल्या शैक्षणिक दर्जा वाढावा आणि विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा असा आमचा प्रयत्न इथेही असणार आहे.
सध्या आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा संपली, लोकसभा संपली, म्हणजे देशातली लोकसभा संपली, महाराष्ट्रातली विधानसभा संपली.
बरोबर.
येत्या काही दिवसामध्ये महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये कशा प्रकारे आपण म्हणजे आम आदमी पार्टी निवडणूक लढवणार आहे का तटस्थच राहणार आहे?
अगदी नाही, आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत आणि ज्या सोयी सुविधा आम्ही दिल्लीतल्या नागरिकांना देतोय, त्याच इथेही द्यायचा आमचा प्रयत्न आहे. फक्त महाराष्ट्र थोडासा मोठा असल्यामुळे आणि आमची शक्ती आत्ता तेवढी नसल्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय, पण आम्ही निवडणुका नक्की लढू आणि पुढेही लोकांना इथे सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न करू.
कुठेतरी महाराष्ट्रावर अरविंद केजरीवाल असतील किंवा जे वरिष्ठ असतील त्यांचं लक्ष या ठिकाणी दिसत नाही. ते या ठिकाणी त्यांची सभा असेल किंवा कार्यकर्त्यांच्या म्हणजे वरिष्ठांच्या इथं गाठीभेटी असतील त्या होत नाहीत प्रामुख्याने, त्यामुळे कार्यकर्ता कुठेतरी निद्रिस्त अवस्थेत दिसून येतो.
<laughs> काय आहे, आम्ही राष्ट्रीय पार्टी जरी असलो तरी आमची पार्टी अगदी छोटीशी आहे. आमच्याकडे लिमिटेड रिसोर्सेस आहेत, लिमिटेड फंड्स आहेत, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय वाढायला. पण महाराष्ट्राला इग्नोर करून भारताचं राजकारण होऊ शकत नाही आणि महाराष्ट्रात सुद्धा प्रचंड प्रतिभा आहे, इथले मुद्दे चांगले आहेत. आम्ही आता त्या प्रतिभेच्या शोधात आहोत, आम्ही लोकांना जोडायचा प्रयत्न करत आहोत आणि आता ते मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू होतील. फक्त थोडंसं आता दिल्लीचं इलेक्शन आहे त्याच्यामुळे थोडंसं जरा प्रयत्न स्लो झालेत, पण दिल्ली जिंकल्यानंतर मग जोरात प्रयत्न सुरू होतील आणि ते सगळे बघतील.
तर महाराष्ट्रातील किती नगरपालिका किंवा महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद म्हणजे सत्ता येण्याची काय शक्यता आहे?
हे बघा, आमचे मुद्दे दमदार आहेत, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, आम्ही हे सगळं आधी करून दाखवलंय, त्यामुळे आम्ही जे म्हणतो ते करू का नाही करणार ह्याबद्दल लोकांना शंका नाहीये. त्यामुळे फक्त मुद्दे मांडून लोकच द्यायची गरज आहे, उमेदवार द्यायची गरज आहे. महाराष्ट्र आम्हाला नक्की साथ देईल. रादर आम आदमी पार्टीची सुरुवातच महाराष्ट्रातनं झाली आहे. म्हणजे आम्ही दिल्लीला जरी पहिलं यश मिळवलं असलं तरी महाराष्ट्र आमची सुरुवातच मूळ महाराष्ट्रातनं आहे.
आम आदमी पार्टीच्या जे आता आपण सांगितले महाराष्ट्रातून सुरुवात आहे, त्या अनुषंगाने किंवा महाराष्ट्राने आम आदमी पार्टीला झीळ टाकलेलं नाही. जे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा कुठेतरी जे उमेदवार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थातील ते काही प्रमाणात निवडणुका दिलेल्या आहेत, परंतु ते तशा प्रकारे पार्टीला आणि सुद्धा महाराष्ट्रामध्ये वाटचाल करता आली आहे.
हो, बरोबर, कारण आमचे रिसोर्सेस लिमिटेड आहेत. पण मी जसं म्हटलं की दिल्लीच्या इलेक्शन नंतर, दिल्ली निवडणुकीनंतर, दिल्ली जिंकल्यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणात हे प्रयत्न सुरू करणार आहोत. आमच्या वेगवेगळ्या ट्रेनिंग टीम्स पण डेव्हलप केलेल्या आहेत. आम्ही इथे येऊन आमच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, उमेदवारांना वेगळं वेगळं प्रशिक्षण देऊ. लोकांमध्ये कसं जायचं, मुद्दे कसे मांडायचे, त्याचा अभ्यास कसा करायचा, ठोस भूमिका कशी घ्यायची, ह्या सगळ्यांवरती आमचं काम चालू आहे. तर लवकरच त्याचं फळ पण बघायला मिळेल महाराष्ट्राला.
प्रामुख्याने आता आपल्या कुठल्या महानगरपालिकेवर लक्ष असणार आहे?
आम्ही सुरुवात आता पुण्यातनं करतोय. पुण्यात आता पुढच्या आठवड्यात आमचं एक मोठी योजना आम्ही लॉन्च करतोय. रोजगाराची योजना असेल ती. रोजगार हा खूप मोठा मुद्दा आहे. तर आम्ही आहे त्याच बजेटमध्ये लोकांना अजून रोजगार देता येईल असं आम्ही प्रावधान केलेलं आहे.
सध्या महाराष्ट्रातील राजकारण पाहिलं तर बीडचे सरपंच म्हणजे बीड जिल्ह्यातील मासापूरचे सरपंच संतोष देशमुख असतील, परभणी येथील डॉक्टर आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झालेली असेल किंवा अमित शहांचे वक्तव्य असतील सुद्धा महाराष्ट्रामध्ये बरेचसे पडसाद उमटलेला आहे.
हो.
याविषयी काय सांगाल? किंवा याविषयी आम आदमी पार्टीची भूमिका काय?
आम्ही आंबेडकर हे पूज्यच आहेत आणि आम्ही अगदी दिल्लीत त्यांच्याच सांगितलेल्या रस्त्यावर आम्ही चाललोय. शिक्षणाचा प्रश्न आम्हीच घेतलाय. रादर एक आठवड्यापूर्वीच आम्ही दलित विद्यार्थ्यांना परदेशात शिकण्याची पण आम्ही सोय केलेली आहे. ज्यांना ज्यांना तिथे जाऊन शिकायची इच्छा असेल, जो आम्हाला अजून येणाऱ्या आंबेडकरांना मुकायचं नाहीये. एक आंबेडकरांनी एवढं चांगलं संविधान दिलं, तसंच काम आपल्या येणाऱ्या भावी पिढ्यांनी पण करावं, यासाठी आम्ही सर्व प्रकारे त्यांना मदत करू इच्छितो. म्हणून आम्ही ती दिल्लीत घोषणाही केली आहे. तिथे आमचं सरकार आहे ते.
बीड परभणीच्या मुद्द्यांविषयी काय सांगाल? कारण की त्याच्यावर सध्या राजकारण महाराष्ट्रात तापलं.
बरोबर. आम्ही महाराष्ट्रात आम्ही म्हणजे जिथे कुठे गेलो तिथे सकारात्मक राजकारणच केलं आणि इथेही तीच भूमिका आमची बघायला मिळेल तुम्हाला.
सध्या करमाळा तालुक्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील, याविषयी काय वरिष्ठांशी आपली चर्चा झाली?
वरिष्ठ मार्गदर्शन करतायत आणि करमाळ्यात खूप मोठे प्रश्न आहेत. रस्त्याचा आहे, धुळीचा आहे, त्यावर आम आदमी पक्ष दिल्लीत जसं काम केलं, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण यावर भर राहणार आहे. आणि सध्या गाठीभेटी करायचं मतदारांशी असेल, जे कोणी सोबत येतील, ज्यांना करमाळ्यात बदल हवा आहे, अशा गाठीभेटी आम्ही अशा लोकांच्या घेत आहोत. आणि सर्वजण मिळून आम्ही करमाळा स्वच्छ सुंदर करण्यासाठी, गटारी असतील, कचरा असेल, याचं सगळं व्यवस्थापन करण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करमाळ्यात या योजना आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आणि सर्व करमाळ्याकरांच्या सहकार्याने राबवण्याचं काम.
स्थानिक स्वराज्य संस्था लढवण्यासंदर्भात काय?
या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या ताकदीने आणि सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी करमाळ्याचा विकास करण्यासाठी आपण लढवणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवणार की स्थानिक आयुती
नाही, स्वबळावर, जसा पक्षाचा वरून आदेश येईल त्याप्रमाणे काम आम आदमी पार्टीचं चालू राहील.